आज ना लय चिकन खाऊ वाटलं होतं म्हणून चिकन आणलंय. आता ह्याच्यात पाणी टाकायचं, कारण हात लागलेले असतात असे खसाखस धुवून घ्यायचं पाण्याने, नाही का. आज बघा तुम्हाला वेगळंच वेगळंच चिकन करून दाखवणार आहे, कसं खायचं, काय करायचं, काय कोण्या भाजीत करायचं. तर थंडी चालू झाली म्हणल्यावर काय आहे, चिकन खायचं आणि आराम राहायचं. दोन पाण्याने खळखळ खळखळ धुवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, वास येत नाही त्याचा. चला आता गॅस चालू करू. ह्याच्यात हळद टाकायची. पातेलं मांडू. आणि तेल ना उकडायला थोडं तेल कमीच टाकायचं बरं का, कारण आपण भाजीत नंतर तेल टाकणारच. वापरून घेण्यासाठी थोडं तेल टाकायचं. आता तेल गरम झालं, ह्याच्यात चिकन टाकून द्यायचं. आता उलताण्याने हलवून घ्यायचं, खालीवर करायचं ते हळद मीठ. आता ह्याच्यात थोडी परात ठेवून देऊ. गार पाणी नाही टाकायचं, परातीवर गार पाणी टाकायचं आणि गरम झाल्याच्या नंतर चिकनमध्ये पाणी सोडून द्यायचं. आता तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊ. कांदा भाजून घ्यायचा तव्यावर आणि गावरान पद्धतीने आपण चिकनची भाजी करणार. असे काय लय मसाले वापरल्याने भाजी होत नाही. आता आपण इथं कांदा टाकला होता.
त्याच्यामध्ये आपण अद्रक टाकू. अद्रक थोडी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. आता इकडं पाणी गरम झाले, आपण चिकनमध्ये सोडून देऊ. थोडं तेल टाकायचं. आता आपले कांदा आणि ते खरबूज झालाय, ते काढून घ्यायचं. आता आपण इथं खोबरं खिसून घेतलं होतं, थोडं खोबरं खरबूज होईपर्यंत भाजून घ्यायचं. लाल होईपर्यंत भाजायचं खोबरं. म्हणजे भाजलं म्हणजे काय होतं, अजून भाजी टेस्ट लागते खायला. पहिलं पूर्वीच्या लोकांना काय लयच, आता निघलेत हे मसाला पुडीन ती मसाला पुडीन. पहिले काय असे लयच भारी भारी मसाले होते का, पण भाजी काय लागत होती टेस्ट खायला. तसं आज गावरान पद्धतीने भाजी करणार आहे, जास्त मसाला पण वापरणार नाही. असं लाल होईपर्यंत खोबरं भाजायचं. आता थोडं थोडं आपलं खोबरं खरबूज भाजले. आता आपण हे काढून घेऊ. आता थोडे इथं फुटाणे फुटाणे भाजून घेऊ थोडे. फुटाण्याला काय जास्त भाजायची गरज नाही. थोडीशी लाल होईपर्यंत भाजायची. आणि आपण काही वाटण आज मिक्सरमधून नाही वाटेणार. काय होतं, मिक्सरमध्ये आपण हे मसाला काढा का काय मिळेल का, त्या भाजीला चवच नाही. त्याच्यामुळे आता मी तुम्हाला दाखवते कशी करणार आहे भाजी म्हणून. आता आपण फुटाणे बी काढून घेऊ.
तर आता आपलं चिकनला काय लय टाइम लागत नाही शिजायला, ते काय मटण नाही. आता थोडा बारीक गॅस करू. आणि कढईमध्ये ओतून घेऊ. आता थोडं चिकन बाजूला काढून ठेवू. मेथीच्या भाजीत करायचे थोडं चिकन म्हणून बाजूला काढून ठेवायला लागले. एवढ्याची भाजी करू. आता गॅस चालूच आहे, ह्याच्या पातेलं ठेवून घेऊ. आता भाजीला भरपूर तेल घालायचं, जास्त पण नाही, नाही तर मग भाजी मोठी वेळ लागते तेलानेच नसते. आपण 3 पळ्या टाकल्यात, 3 3.5. तुम्हाला तेवढं वापरायचं तेवढं तुम्ही वापरू शकता. आता इथं मी एकदम आबडधोबड मसाला वाटून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आता इथं कांदा आणि लसणाची आणि हे खोबरं आणि हे तर माहितीच आहे तुम्हाला. आता हे खरबूज भाजून घ्यायचं आणि त्याचं फुटाण्याचं मी वाटून घेऊन खलबत्त्यात कुटून घेतले. माझा थोडा घसा बसलेला आहे, सर्दी झालेली, त्याच्यामुळे मला काही क्लिअर बोलता येत नाही. पण असा लाल होईपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. आता आपण काही मसाले जास्त वापरलेले नाही. तर तो इथं कांदा मसाला, लाल मिरची आणि चिकन मसाला आपण तीनच इथं घेतलेले, जास्त मसाला काही वापरलेला नाही. तर आपण परत अजून थोडं तेल टाकणार होतं. आता एकदम खमंग वास येऊपर्यंत भाजून घ्यायचा मसाला.
आता बघा कसा खमंग वास येऊ राहिला. तुम्हाला कसं तिखट लागतं तुम्ही करू शकता. आम्हाला काय तिखट जास्त लागत नाही माझ्या मुलांना, त्याच्यामुळे आम्ही कमीच तिखट वापरतो. आता आपला मसाला एकदम खमंग भाजलाय, वास पण लय भारी येऊ राहिलाय. आता आपण ह्याच्यात चिकन टाकून घेऊ. तुम्हाला <coughs> किती रस्सा लागतंय तुम्ही टाकू शकता. आता आपण इकडं फुटाण्याचं हे केलेलं होतं, आता हे टाकून घेऊ. तुम्हाला किती रस्सा लागतोय तो तुमचं तुम्ही वापरू शकता. आम्हाला तेवढा लागतो तेवढा आम्ही रस्सा वापरतो. आता ह्याला जास्त काय शिजून द्यायची गरज नाही, फक्त 10 मिनिटं भाजी ठेवायची, म्हणजे भारी कड येतो खायला. आता आपण काही चिकन काढून घेतलंय का ते मेथीच्या भाजीत करणार. त्याच्यासाठी आपण ते कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेऊ. त्याच्यात थोडे जिरं टाकू. तुम्ही म्हणता जिरं काय वापरतो, जिरं टाकल्यावर टेस्ट लागते भाजी खायला. आता आपण इथं थोडी हिरवी मिरची खलबत्त्यात थोडी कुटून घेतली होती. आता आपण ह्याच्यात हो काही मेथीची भाजी टाकून देऊ. उलटाने खालीवर आता 2-3 मिनिटं परात टाकून, परात झाकून आज ठेवून देऊ 2-3 मिनिटं. आता मस्त मेथीचा पण भारी वास येऊ राहिला. बघा ह्याच्यात थोडं चिकनचं पाणी आणि चिकन आता या मेथीमध्ये मेथीच्या भाजी टाकून घ्यायचं. एकदा तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा किती टेस्ट आणि किती भारी लागतंय मेथीच्या भाजीमध्ये चिकनचं.
का असं आता हे सुकं होईपर्यंत, हे सगळं रसा आटूपर्यंत चिकन आपण इतकं भारी लागते ना टेस्ट खायला मेथीच्या भाजीत. तुम्ही एकदा करून बघा आणि खाऊन बघा, मग म्हणता खरंच गड्या लईच भारी लागतंय, मग काय खायला यावाच लागतंय म्हणता मग. आता हे थोडं रसा आता आपण आटून द्यायचा. ह्याच्यात फक्त काय नाही, हिरवी मिरची, जिरं आणि मेथीची भाजी, तेल आणि चिकन, दुसरं काही टाकलेलं नाही. आता हे आपण थोडा रसा आटून देऊ, मग जास्त अजून टेस्ट लागते खायला. काय झणझणीत तरी आली. आता आपला बघा चिकनमध्ये म्हणजे मेथीच्या भाजीत सुद्धा चिकन टाकलं होतं, हे पण बघा कशी भाजी कशी काय आहे. आपलं सगळं भाजी ते झाली. आता आपण इथं बघा काय तरी आली भारी झणझणीत तरी आली, लय वास आला, खमंग वास आला. आता आपण इकडं चिकनमध्ये मेथीच्या भाजीत सुद्धा चिकन टाकलं होतं, ती कोरडी भाजी करून घेतली आपण. आता सगळं आता आपलं जेवण ओके. आवडतं लगेच पुढे करा, आवडतं नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हो का, हे आपण इथं चपाती घेतली, इथं चिकनची भाजी आणि इथं मेथीच्या भाजीत चिकन टाकलेलं आहे. एकदा तुम्ही करून बघा, नक्कीच खायला या.